हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी काय दाखवणार आहे तुम्हाला बघा, खूपच छान वेगळी अशी ही पद्धत आहे. मी तुम्हाला साहित्य दाखवते बघा. मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन बटाटे उकडून ते छान किसून घेतलेले आहेत मी. बघा, एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं हे घेतलं आहे आपलं चाट मसाला आणि एक मिरची घेतली मी, हिर लाल मिरची बारीक कट करून, आणि थोडंसं अद्रकचा तुकडा मी किसून घेतला आहे बघा. तर आपल्याला बटाटा आणि मैदा ह्याच्यापासून खूपच छान चविष्ट अशी रेसिपी मी बनवणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ माझा पहा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे साहित्य आपण साईडला ठेवूया. आणि हे मैदा घ्यायचा आहे आपल्याला. तर हे मैदा ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता, हातावर असा क्रश करून छानसा ह्याच्यात टाकून द्यायचं आहे. चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि अद्रक किसलेलं ते पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अद्रकनी स्वाद आणि ओव्यानी मस्त येतो. पाहू शकता, ही ही लाल मिरची आहे ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. एक उभा कट करून कांदा घेतलेला मी बारीक कट केलेला आहे. पाहू शकता, अशा पद्धतीने खूपच छान बारीक करायचा आहे, तोही ह्याच्यात आपल्याला टाकून द्यायचा आहे. जी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली होती ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. एक चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडंसं गावरान तूप टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, एक चमचा, अगदी थोडं टाकायचं आहे. आणि हे काय करायचं आपल्याला, आणि बटाटा, ह्यो किसलेला बटाटा आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. हे सर्व आपण हे मिक्स आता ह्याच्यातच करूया.
हे सर्व ह्याच्यात टाकून द्यायचे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि हे छान असं मळून घ्यायचे आपल्याला. हे खूप छान रेसिपी होती मैत्रिणींनो, नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. हे सर्व आपल्याला मिक्स छान करून घ्यायचं आहे, याचा गोळा बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि पाणी जर लागलं तरच पाणी टाका, नाही तर आपल्या बटाट्यामध्ये हे मैदाचा गोळा होऊ शकतो. जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही पाणी थोडंसं टाकू शकता. छान गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी लागणार आहे, अगदी थोडंसं आपण टाकूया. छान गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपला गोळा बनवून झालेला आहे बघा. असं सैलसरच लई घट्ट पण नाही मळायचा, हे अशा पद्धतीने. तर आता आपण ही साईडला ठेवूया. पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला आता काय करायचं आहे, ह्याचा छानसा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला हातावर, हे अशा पद्धतीने एवढे साईज. आणि छान मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची बघा. थोडंसं आपण पीठ लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व चौकोन लाटून घ्यायचे छान. खरंच मैत्रिणींनो, कोणाला कोणाला माझी रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान लागते ही खायला रेसिपी. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून लाटून घ्यायचे.
बघा एवढी साईज आपली ठेवायची ही अशी. आपल्याला काय करायचं आहे, पुऱ्या करून घ्यायच्या त्याच्या. मैदा आणि बटाटा ह्यापासून छानशा पुऱ्या बनवायच्यात. बघा तुम्ही कधी केल्यात का मला कमेंट करून नक्की सांगा. बघा पाहू शकता हे सर्व पुऱ्या आपल्याला अशाच करून घ्यायच्यात. काढून घेऊया आपण. दुसऱ्या पण आपल्याला अशाच करून घ्यायच्यात. दुसरे पण आपण लाटून घेऊया, तुम्हाला दाखवते मी. मैद्यापासून बटाट्यापासून खूप काही पदार्थ होतात, पण ह्या अशी काही रेसिपी आपण तुम्ही पाहिली नसेल तर ही खूपच वेगळी आहे बटाट्याच्या आणि मैद्याच्या पुऱ्या, आणि खूपच खायला खूप छान लागतात मैत्रिणींनो. नक्की ट्राय करा तुम्ही. बघा असं गोल लाटून घ्यायची चपातीवाणी छान. आणि तुमच्याकडे ग्लास असेल किंवा डब्याचं झाकण असेल त्याने तुम्ही लहान मोठं करू शकता पुऱ्या. मुलं पण आवडीने खातात, घरातली सर्वजण मस्त होतात बघा या. काहीतरी वेगळं असलं की खायला पण बरं वाटतं ना. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली कढई छान तापलेली आणि मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल पण आपलं तापलेलं आहे. तर त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आता एक एक पुरी आपल्याला सोडून द्यायची आहे. बटाटा आणि मैद्यापासून ही छानशी पुरी मी बनवलेली आहे, पाहू शकता. सर्व एक एक करून आपल्याला जेवढ्या बसन तेवढ्याच टाकायच्या, जास्त काही टाकायच्या नाही. सध्या तर आपण तीन टाकून घेऊया आणि गॅस कमी करायचा आहे, पाहू शकता.
खायला खूप टेस्टी लागतात. ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. पलटी करूया आपण आता. अशा पद्धतीने छान तळून घ्यायच्यात आपल्याला मस्त सोनेरी कलर येस्तवर पुऱ्यांना. बघा छान तळल्यात. आता ह्या आपण काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचंय पुऱ्यांचं मस्त, जेणेकरून खाताना आपल्याला तेलकट नाही लागलं पाहिजे. अशाच आपल्याला दुसऱ्या पण पुऱ्या टाकून द्यायच्यात तेलामध्ये. आता आपण पलटी करून घेऊया. खालची साईड बघा छान तळल्या गेलेली आहे. मस्त दिसतात का नाही मैत्रिणींना पुऱ्या आपल्या. तर आता ह्या काढून घेऊया आपण. बघा झाल्यात ह्या, पाहू शकता किती सुंदर दिसतात का नाही. अशाच आपल्याला दुसऱ्या पण पुऱ्या तळून घ्यायच्यात. पाहू शकता मैत्रिणींनो, ह्या पण आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत पुऱ्या. तर आता ह्या काढून घ्यायच्यात आपल्याला. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण तळून घ्यायच्यात आपल्याला. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्हाला जर ही रेसिपी माझी खरंच आवडली असेल तर मला छानशी कमेंट पण करा.
बघा मैत्रिणींनो, आपल्या पुऱ्या किती सुंदर झाल्यात का नाही? तोंडाला पाणी सुटलं का तुमच्या? या मग खायला. खूपच अप्रतिम झाल्यात, मस्त झाल्यात बघा. बटाटा आणि मैदा ह्याच्यापासून मी छानशा पुऱ्या बनवल्यात. कुणाला कुणाला माझी रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.